तर बघा काय बातमी आहे. AI अभ्यासक्रम निश्चितीसाठी CBSEकडून समिती. सर्व शाळांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आणि संगणकीय विचार पद्धती या विषयावर आधारित नवा अभ्यासक्रम निश्चित करण्यासाठी आता IIT Madras येथील प्राध्यापकांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञ समितीची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील शैक्षणिक वर्षापासून हा अभ्यासक्रम शिकवण्याचं नियोजन आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी बुधवारी CBSE, NCERT, KVS, NVS यांच्यासह शिक्षण तज्ज्ञांची बैठक बोलावण्यात आली होती. त्यावेळी IIT मद्रासमधील हिंदी विदा विज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता विभागाचे प्राध्यापक कार्तिक रमन यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञ समिती नियुक्ती करण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आलं, अशी माहिती शालेय शिक्षण सचिव संजय कुमार यांनी दिली. सध्या CBSEच्या 18,000 शाळांमध्ये सहावी पुढील इयत्तांना कृत्रिम बुद्धिमत्ता कौशल्य विषय म्हणून शिकवला जात आहे. तसेच नववी ते 12वीसाठी हा पर्यायी विषय ठेवण्यात आला आहे. पुढील वर्षापासून तो तिसरी इयत्तेपासून शिकवण्यास मानस असल्याचं संजीव कुमार यांनी सांगितलं. अभ्यासक्रम निश्चित करताना प्रत्येक मुलाच्या नैसर्गिक बौद्धिक क्षमतेचा विचार करण्यात येणार आहे, असंही संजय कुमार यांनी यावेळी सांगितलं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.